चांगलाच खाल्लाय त्यांना काहीतरी.
हा.
पाणी नाही होऊन राहिला ना त्याच्याकडून.
नाही.
लय वेळ चालते.
तर गाईस बघा. गाईज स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आम्हाला रेस्क्यू कॉल आला आहे तपोवनमधून, संकेत कॉलनी म्हणून आहे तिथे, आणि सापाने काहीतरी खाल्लं आहे म्हणते. तर चला गाईज बघू आपण तिथे गेल्यावर साप कोणता आहे काय आहे. तर चला, खूप दिवसांनी आम्हाला रेस्क्यू कॉल आला, आज 15 महिने होऊन आला नाही.
हो, 15 मी तिथेच फोन.
तर गाईज चला भेटू आपण पुढे, बघू त्यांचा कॉल येऊन राहिला आहे.
हॅलो
तर चला गाईज.
हॅलो.
आणि इकडे उरक्या किती मोठी ट्रॅफिक. तर काय आम्हाला दादूचे
हो.
गाडीच्या खाली आहे का?
अरे देवळ आहे तिथं.
ओय, हे तर खाल्ली आहे, बिनविषारीच आहे.
बिनविषारी आहे हा, आमची गोळ्या.
चांगलाच खाल्ला आहे त्यांना काहीतरी.
हा.
पाणी नाही होऊन राहिला ना त्याच्याकडून.
नाही.
लय वेळ चालते.
तर गाईस बघा, त्यांना बॉटल पाहिजे ना.
पाणी नाही होऊन राहिलं त्याच्याकडून. काय खाल्लं?
खेकडा खाल्ला काय? <laughs> उंदीर खाल्ला ना, लहान पिल्लू असन ते,
उंदीर उंदीर असणार नाही तर मेंढकी असेल.
मेंढकी असणार नाही तर उंदीर.
मेंढकी असन. मेंढकी एवढी लंबी नाही राहत.
मेंढकीच असेल नाही पाहू ना आता काढला.
उंदीरच असून बहुतेक आहे ना?
हा
हा, मेंढकी उंदीर गिंदीर काही असं.
उंदीरच असून बहुतेक.
हा, बिनविषारी आहे पण पाय पडल्यावर चावते रे भयानक तो.
बिनविषारी आहे. चालला का साप?
तुला दाखवतो बुळबुळ करायला का तू म्हणतो साप होईल इतकी दाखवतो.
साप चाललाय.
नाही जात तो. त्या काकाला भरणे आणलं.
एवढी स्पीड नाही दिले,
अरे पळूच नाही शकत तो, पहिली गोष्ट ते.
पळूच नाही शकत, पळताच नाही येऊन राहिला तिले. चला मरून पाहू.
आता त्याला हे लागलं.
आली का बाहेर?
साप होय ना मग बाबू पाहायचा का रे?
धामण नाही होय हे, कवड्यावाला होय.
धामण नाही आहे,
पाहिलं डसं कसं करायला
दिवड आहे ना ते.
हे तर पुरा पाय सोडवते हे. आता ओळखलं मी त्याला, पूर्ण पाय सोडवते डसल्यावर. किती काही त्याला उपाय तरी पाय सोडते पुरा.
ओळखलं.
ते तो गुंडा कोण होता ना कवड्यावर.
बॉटल द्या ना एखादी. कुठे किती?
नाही आता उलटी करतो ती. आता ते खाल्लेलं हे करते उकायला.
गाडी दाखव रे.
हे त्या मागत आहे.
ते बघ कसं.
अबे बापरे, तोंडच काढून राहिली ते बाहेर.
काहीतरी काढून काढून
बाहेर काढताय ना?
सापडणार नाही ना मग.
काढत आहे, काढत आहे बाहेर.
सापडणार नाही ना तो मग लवकर.
अबे खूप खतरनाक करून आला तू. हे काय अबे आणलंय त्यानं बाहेर, आणलं त्यानं.
बाबू याच्यात चालला जाय मग नंतर काही करतो. नाही रे.
झालं ओके.
चला
त्याच्यावर काढलं तर चालते अजून, नाही तर थुकायला हे करायला लागेल.
गाईज, आपण साप रेस्क्यू केला त्या बिल्डिंगमधून, तुम्ही बघितलाच असेल. आणि आपण रिलीज करायच्या ठिकाणी आलो आहे. तेच नेहमीच दिवड असल्यामुळे आपण काही एवढं लोड नाही घेत, बिनविषारी साप आहे म्हणून. मग आता मिलिंद साप काढून राहिलाय आणि याला आता आपण सोडू. काहीतरी खाल्लं होतं वाटते, काढलं असेल का रे त्यांना पोत्यातून?
हा झालं ते. हा.
बघू आपण काय काय खाल्लं आहे तर त्यांनी. थांब ना, वरून पाहू, <laughs> पाहू ना पोत्यातला.
पहिले ते बघ वरती आला म्हटलं तो.
त्यांना काहीतरी खाल्लं तर बाबा मित्रांनो.
नेमकी
का बेडूक पाहू दे. तर गाईज हा बेडूक खाल्ला होता यांनी,
ते पुरा खाल्ला नाही त्यानं पचवला फक्त.
ते पूर्ण खाल्ला नाही, बेडूक खाल्ला होता. साप गेला, साप तो चाललाय तिथे, तो दिसला. झूम करतो जरासा. हो ते दिवळ. तर गाईज आपण साप रिलीज केलेला आहे. तर चला गाईज, तर गाईज आपण साप रिलीज केलेला आहे. आणि मित्रांनो साप कुठे पण निघाला आपल्या अमरावतीत, मिलिंद जटाला कॉल लावा, मिलिंदचा मी नंबर देतो, फक्त साप मारायचा नाही. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण असेच आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेत येत राहू. तर मित्रांनो ओके बाय.